लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न करा स्वतःचं बिझनेस करायचं. स्वतःचं बिझनेस करणार तर चांगलं यश मिळेल आणि चांगल्या पद्धतीने मार्जिन मिळेल. पूर्ण कलर तुम्ही पहा, अगदी छान गोल्डन जरी आणि एक अगदी छान पल्लू तुम्हाला दाखवते. हा पहा पल्लू, हा पहा, हा ब्लाऊज मिळणार आहे तुम्हाला अप्रतिम लाइनिंग केलेला आहे ब्लाऊज पीसमध्ये. हे पहा. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. Ajmera Fashion कपडा निर्माण करतो, स्वतः घडवतो आणि डायरेक्टली फॅक्टरी प्राईस पुन्हा डीलर, होलसेल किंवा सेमी होलसेल एजंट ज्याला म्हणलं जात असतं त्यांना देत असतात. एक दुकानदार जे स्वतः एक काही ना काही करायचा विचार करताय, छोट्याशा पायावर बिझनेस करताय, त्यांना माल प्रोव्हाइड करत आहे. आणि कोणीही बिझनेस करायचा विचार केलेला असेल तर ठेक भेट घ्या अजमेरा फॅशनला, संपूर्ण सपोर्ट तुम्हाला मिळत आहे. Ajmera Fashion Surat ला आलेलं आहे. Surat कपड्यांचा हब आहे. इथे खूप सर्व फॅक्टरी आणि एक मार्केट, होलसेलर, डीलर सर्व इकडेच आहे. इकडनंच माल दुसऱ्या ठिकाणी जात असतो. त्या ठिकाणी भले मग कलर वगैरे डिझाईन पॅटर्न चेंजिंग होऊन ते बनवतात, बट जो यान असतो ना, त्या याननी म्हणजे जो कपड्याचा जो कच्चा बेज असतो ना, तो बेज इकडनंच जातो आणि अदर अदर स्टेटलाही कपडे निर्माण होतात. त्यापैकी Surat ला Ajmera Fashion आलेला आहे. Surat ला Gujarat मध्ये Ring Road, कमेला दरवाजा, Raghukul Textile Market, तिथे तुम्हाला यायचे. गेट नंबर 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd फ्लोअरवर आलेला आहे Ajmera Fashion. तर चला जाऊया कलेक्शन पाशी. पर्टिक्युलर आज स्पेशल कलेक्शन दाखवणार आहे. कलेक्शन पहा, कसं वाटतं ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सर्वात अगोदरचा जो सॅम्पल राहणार आहे अगदी सुंदर आणि छान कांजीवरमची साडी. हे बघा, सर्वात अगोदर तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. हा ब्लाऊज पीस राहणार आहे आणि पूर्ण साडीचा जो लुक येणार आहे तोही मी तुम्हाला दाखवते. हा पहा, पल्लूचा भाग आहे हा. ह्या ठिकाणी रेड कलरचा पल्लू आहे आणि एक ब्लू कलरमध्ये तुम्हाला इथे पूर्ण ओव्हरऑल साडीचा लुक मिळणार आहे. पाटली पल्लो कशी साडी असते तशा प्रकाराची साडी आहे समजा. हे पहा, इथे कलीचं काम झालेलं आहे आणि खालच्या साईडला तुम्ही बघणार तर ब्लाऊज पीस तुम्हाला मिळत आहे आणि ओव्हरऑल साडीचा जो लुक आहे तो अशा पद्धतीचा राहणार आहे. खूप सुंदर आहे साडीचा कलर, डिझाईन, मोराचं काम झालेलं आहे. यापैकी पूर्ण मोराचं काम झालेलं आहे. तशा पद्धतीची ही कांजीवरमची साडी आहे. kanjivaram saree तमिळनाडूला खूप जास्त डिमांडेड आहे, तमिळनाडूलाच बनलेली आहे आणि त्या गावाच्या नावापैकीच कांजीवरमचं नाव आलेलं आहे आणि तशी ही साडी आहे आणि खूप डिमांडेड असते, लोकांना खूप आवडत आहे. तशा पद्धतीच्या साड्या ठेवा बिझनेसला ग्रो करायचं असेल तर. नेक्स्ट कलेक्शन पुन्हा कांजीवरमची साडी दाखवते. ब्लू कलर दाखवते, इंक ब्लू. हा पहा, आणि त्याच्यामध्ये गोल्डन काम केलेले, गोल्डन जरीचं काम झालेले. त्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर सिल्वर जरीचंही टचअप दिलेलं आहे. ओव्हरऑल आपली बॉडीचा जो लुक येणार आहे त्याचा हा कॉन्सेप्ट राहणार आहे. आणि साडीचा पल्लूही मी तुम्हाला दाखवते. हा पहा, साडीचा पल्लू भी अगदी छान येणार आहे, फ्लावरची डिझाईन राहणार आहे. आणि ह्याची प्राइस रेंज सांगू तर तुम्ही विश्वास नाही करणार तेवढी तुम्हाला प्राइस रेंज मिळणार आहे. कमीत कमी प्राईसमध्ये मिळणार आहे मित्रांनो. प्राईस जर मी इथं सांगितले तर प्रॉब्लेम होणार सेल करायला तुम्हाला, म्हणून प्राईस वगैरे नाही सांगत आहे. अदरवाईज प्राईस तुम्हाला जाणायची असेल कमीत कमी प्राईसमध्ये हे सर्व प्रॉडक्ट तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनवर नंबर आहे, तिथे फक्त एक कॉल आणि मेसेज करा. आणि प्राईस रेंज 45 रुपीजपासून स्टार्टिंग होते आणि एक सिल्कमध्ये 120 रुपयापासून होते, वर्कमध्ये 135, कॉटनमध्ये 140 असे वेगळे वेगळे आहेत. इथे पुन्हा kanchipuram ची साडी दाखवते. हा पहा, अप्रतिम कलर, पूर्ण कलर तुम्ही पहा, अगदी छान आणि उठून दिसणारा कलर आणि डिझाईन. गोल्डन जरीचं काम झालेले, पूर्ण साडी भरीव तुम्हाला मिळते. हे पहा, पूर्ण साडी तुम्हाला भरीव मिळणार आहे, अगदी छान. आणि ह्याचं पूर्ण लेंथ 6.5 मीटरची राहणार आहे. आणि जिथे आपली साड्यांचा पल्लू येतो तो कॉन्सेप्ट हा राहणार आहे. सुंदर, अप्रतिम. नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला दाखवते. ग्रीन कलर चार्टमध्ये कपडा सिल्कचाच राहणार आहे आणि खूप सुंदर आहे. महागेत महाग मिळतं, शोरूममध्ये तुम्ही जाणार 5000 पेक्षा आणि 10,000 पेक्षा कमी तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळणार नाही, पण तुम्हाला फॅक्टरी म्हणा देते कमी कमी किमतीत मिळणार आहे मित्रांनो. हे पहा, अगदी सुंदर आणि छान ग्रीन कलर, हेवी ग्रीन कलरमध्ये मल्टी कलरचं काम झालेलं आहे. हे पहा, गोल्डन जरी आणि एक अगदी छान पल्लू तुम्हाला दाखवते. हा पहा पल्लू, अप्रतिम छान कॉन्सेप्ट. साखरपुड्याला तुम्ही घालू शकता तसा कलेक्शन आहे, अगदी सुंदर छान. कसा वाटला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये आणि आवडला असेल तर स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाठवू शकता. खूप छान छान कलर आहे, डिझाईन ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. नेक्स्ट कलेक्शन आपण पाहूया. लहरिया कॉन्सेप्टमध्ये सिल्कची डिझाईनमध्ये सिल्कचा बेस, कपड्याचा बेस सांगते, सिल्क राहणार आहे. हा पहा, लहरिया कॉन्सेप्टमध्ये सिल्कची साडी, कॉन्सेप्ट पाहणार अगदी उठून दिसणारा आणि अगदी छान गुलाबी कलर आणि पूर्ण पल्लूचा जो लुक आहे तो अशा पद्धतीने राहणार आहे. हा पहा पल्लू, पल्लूमध्ये चेक्स पॅटर्न मिळणार आहे. फ्लावरचं कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला कलरफुल ऑप्शन मिळत आहे. ब्लाऊज तुम्हाला दाखवते.
हा पहा, हा ब्लाऊज मिळणार आहे तुम्हाला अप्रतिम लाइनिंग केलेला आहे ब्लाऊज पीसमध्ये. हे पहा, अगदी उठून दिसणारा कलर आहे मित्रांनो, अगदी. तर असे कलेक्शन मेंटेन करा ज्याच्या कारणे तुम्ही चांगलं प्रॉफिट घेऊ शकता, मार्जिन घेऊ शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहायचा असेल तरी तुम्हाला मिळून जाणार आहे. 4 ते 6 कलरचं मिळणारच मिळणार बघायला. डिझाईन पॅटर्न वेगळी वेगळी पाहिजे असेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. खूप सर्व कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये संपूर्ण कलेक्शन दाखवणं सोपं नाही आहे. थोडेफार कलेक्शन दाखवले का ज्याच्या कारणे तुम्ही समजू शकता का कलेक्शन तुम्हाला किती अप्रतिम मिळत आहे. अप्रतिम चांगले नवीन युनिक कलेक्शन ठेवणार, रेग्युलर कलेक्शन ठेवणार, तेव्हाच तुम्ही बिझनेस पुढे घेऊन जाणार. आणि तसे कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनकडून नक्की मिळणार आहे. साडी म्हणा, कुर्ती म्हणा, dress material, ladies and garment, men's वेअरचे collection, kids वेअरचे collection किंवा तुम्हाला पाहिजे असेल टॉवेल, हँकी, रुमाल वगैरेचे कलेक्शन, बराच कलेक्शन एकच जाग्या वन ऑफ डेस्टिनेशन अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. नक्की भेट घ्या, संपूर्ण कलेक्शन पहा, व्हेरायटी मेंटेन करा. बिझनेसला पुढे घेऊन जायचं असेल व्हेरायटी मेंटेन करा. व्हेरायटी म्हणजे रेंज अकॉर्डिंग ठेवा. कस्टमरांना जे पाहिजे असेल, म्हणजे कस्टमरांचं बजेट 500 रुपये तर ते बजेटमध्ये तुम्ही देऊ शकणार. काही दुकानामध्ये तुम्ही जाऊ तर तिथे बघणार तर पैठणी साडी वगैरे, खण साडी, ऑर्गन्झा साडी हे सर्व खूप महागात मिळते, खरंच महागात मिळते. आणि ही प्रॉडक्ट आहेच महागे. ॲक्च्युली त्याचं बनवायचा जो खर्च असतो ना तो महागातच होतो. पण आम्ही मॅन्युफॅक्चरिंग जे आहेत ना ते क्वांटिटीमध्ये हे सर्व बनवतो. एक पीस नाही बनवत, 2 पीस नाही बनवत, 3 पीस नाही बनवत, क्वांटिटीमध्ये बनतात मित्रांनो. लाखाच्या क्वांटिटीमध्ये जी वस्तू बनते ना थोडीफार स्वस्त होते. आणि तुम्ही जिकडनं घेता ते डीलर होलसेलर असतील, त्याच्यामुळे ते तुम्हाला तेवढं प्रॉडक्ट तेवढ्या प्राईसमध्ये देऊ नाही शकत. पण मॅन्युफॅक्चरिंग पसी तुम्ही जोडताय, चांगल्या पद्धतीने ग्रो होणार तुमचा बिझनेस, हे नक्की आहे. तर नक्की प्रयत्न करा स्वतःचा बिझनेस करायचं. स्वतःचं बिझनेस केलं तरच तुम्ही सक्सेसफुल लाईफ जीवू शकता, असं माझं विचार आहे. का विचार आहे? कारण की खूप मोठ्या लेखकांनी सांगितलं आहे की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न करा स्वतःचं बिझनेस करायचं. स्वतःचं बिझनेस करणार तर चांगलं यश मिळेल आणि चांगल्या पद्धतीने मार्जिन मिळेल, चांगल्या पद्धतीने जीवन जीवू शकणार, जेव्हा 2 रुपये जास्त कमवू शकणार. तो हा एक कपड्याचा व्यवसाय. नक्की मित्रांनो ठेक भेट घ्या. येणं पॉसिबल नसेल स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉलच्या थ्रूही पर्चेसिंग करू शकता, संपूर्ण कलेक्शन मागू शकता. पूर्ण सपोर्ट राहणार आहे अजमेरा फॅशनकडनं तुमच्यासाठी. तर भेट घ्या. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.